हाय सगळ्यांना. तर आता बघा संध्याकाळची वेळ आहे आणि आज की नाही मित्रांनो तब्येत बरी नसल्यामुळं मी काय व्हिडिओ शूट केला नव्हता. मी आजारी पडली, माही आजारी पडली, सानू पण आजारी पडली. सानूला डोक्यामध्ये दुखं उठलेत बघा, 3 ठिकाणी दुखं उठलेत, म्हणजे बारीक फोड आलतं आणि ते फोड फुटला आणि ते डोक्यात जखम झाली सानूच्या, म्हणून काल सानूला दवाखान्यातनं आणलं. तर रात्रभर परत संध्याकाळी माहीचं पोट लागलं दुखायला, रात्र अशीच गेली. मग तिला मागाशी आणलं बघा दवाखान्यातनं, माहीला आणलं दवाखान्यातनं, औषधं पाजली, उलट्या केल्या माहीनं. मला तर कणकणीच आली, माझं पण पोट डोकं सगळं दुखायला लागलं, म्हणून मी झोपली होती आज, उठलीच नव्हती. माहीला घेतलं आणि झोपली. सानूला तिकडच्या घरी पाठवली होती दादांकडं, सानू पण तिकडच्या घरी झोपली होती आज दिवसभर. सानू पण माझ्यापाशी नव्हती आणि आत्ता आली बघा दादांबरोबर, उठली, चहा पाव खाऊन आली म्हणली मी. आता सगळेजण बाहेर बसलेत. आईला पण बरं वाटत नाही परवा दिवशीपासून, आई पण घरीच आहे त्यांना, आईला कामच नाही, आई घरीच आहे त्या 5-6 दिवस झालं. आणि त्या पण काल दवाखान्यातनं जाऊन आल्या, त्या त्यांना पण पित्त हे झालंय, त्या पण दवाखान्यात जाऊन आल्या. मागं सगळीजण बसली ती, सगळीच काढायला लागली काय
काढली नाही, काढली नाही तिने. कुठं काढली तेव्हा?
तिथली.
दोन चार काढली.
मी म्हणते ही लाईन हलवून इकडे लावायला लागले. हे बघा मित्रांनो, पालखी मैदानावर कशी बाथरूम आणून लावलेत वारकऱ्यांसाठी सोय टॉयलेटची, आणि तिकडे आंघोळीसाठी येते बघा.
नाही, ते जवळ लावलेली होती ती. अजून गाड्या बघता उभ्या राहिलेल्या.
सानून ती बघ रानात
ती काय तिकडे.
बरं वाटायला लागलं ना माहीला आता, दवाखान्यात नेऊन आणल्यावर फरक पडला तिला तर.
काय माती पेन्शिल खायला लागली या.
कशा खेळते त्या बघा, गुडियाच्या 2 चंबुट्या बांधल्या त्या, कशी खेळती गुडिया कशी दिसते बघा. आता वारी आले त्यामुळं विठाल विठाल करत बसलेली. अय वारकरी <laughs> आओ माती खेळती वय का बर माती खेळती तू? ही बघा सानूला किती जखम झाली हो का, खांद्यावर एक आणि हो का इकडं डोक्यात, हो का मलम लावला मी मगाशी, इथं अशा जखम झालेत. तुला बरं वाटतंय का आता? पोट दुखायचं राहिलं का? आणि मित्रांनो माहीच्या शाळेत आज पालखी पण होती, पण माहीला बरं वाटत नसल्यामुळं मला पण काय माहिती नव्हतं. मग माहीला ना शाळेलाच पाठवलं नव्हतं, आज पोट दुखते म्हणून उळतच होती. मग ह्यांनी कामावरनं आल्यावर माहीला घेऊन गेलो होतं.
आदित्य पतंग उडवतोय बघा तिकडच्या साईडला. कुणाल आदित्य, कुणाल तर आमचं झोपेतनं उठलं का नाही की पतंग उडवायला जाते. ए <laughs> हॅपी बर्थडे करताय वे. हॅपी बर्थडे करायला या. केक केला या मातीचा. हॅपी बर्थडे करते त्या. बघा मातीचा कसा केक बनवते त्या. टोपणाने बनवताय. हो कसा इसकटला. मिसली कसली मिसली? माती आहे ती माती. इकडं कसलं भारी केलं होतं बघा. आणि मध्येच बाथरूम मांडलेत बघा. आता पलीकडचं तर काही दिसेना झालंय. तर बघू आपण संध्याकाळी जाऊया तिकडं. संध्याकाळी गेल्यानंतर फिरायला मग तुम्हाला मी दाखवते आतमध्ये इतकं भारी डेकोरेशन केलंय का नाही, तिथनं येऊच वाटत नाही माघारी. सकाळी एक दिंडी आली होती, ती गेली. म्हणजे छोट्या छोट्या पालख्या येतात आता. आणि उद्याच्याला आपल्या इथं आहे बघा तुकाराम महाराजांची मोठी पालखी.
ये वारा आलं बघ वारा.
वारं कमी यायला लागले आता. <laughs> तुम्हाला वाटतंय का आता बरं?
कशाच मला तर बरं हाय, गोळ्या खाल्लं का ताकद अंगात निघून जाते, नुसतंच खाऊ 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 करते नुसते, मस्त जेवती लय, पण अवसानं तर येत नाही अंगात.
होय.
हा, घरी बसल्या दुखणं आलं, कामाला गेलेलं बरं असतंय.
आता पालखी झाल्याशिवाय काय काम करता?
आता नाही, आता आईकडं जायचं आहे जरा. आईकडं 5-6 तारखेला आईकडं जाणार आहे, तिथं काय 2 दिवस.
होय.
आईला इकडं जाण्याची का इथं ठेवायची, इकडं बाहेर आहे, इकडं पटांगणात आपलं चांगलं.
आई येत नाही रे, आईचा जीव सगळा तिथं आहे.
नको म्हणते ते यायला.
आई आहे नको म्हणते इकडं, आता करावं ग तिच्या तिच्या मनानं कुठं का राहीना, मग काय करायचं. लय बी आपण बळजुरीनं आणून उपयोग नाही परत. तिथं अन्न पाणी सोडलं खायचं म्हणजे काय करतो तर.
त्यांचा शेळ्यातनं जीव निघत नाही.
हा, त्याच्यामुळं आईकडंच नाही आता.
तिकडच्या साईडला लाईट लावल्या नाही त्या अजून.
लावलं ते.
त्या त्या पलीकडच्या गोडवांमध्ये अंधार दिसतोय.
हा.
अलीकडे लय भारी केलंय. जाऊया संध्याकाळी, येता ना तुम्ही?
उद्या किती वाजता येते पालखी इथं? 6 वाजता येते.
6 वाजता येते.
चालेल.
तुम्ही घरीच आहे ना उद्या?
उद्या आहे घरी.
मग आज संध्याकाळी येता का तिथं बघायला?
काय आहे तिथं बघा, काय नाही बघा.
लय आहे बघण्यासारखं, लय डेकोरेशन केलंय गोड.
ते आतमध्ये लय छान डेकोरेशन केलंय.
बघ.
जाऊ आपण जेवण झाल्यावर फिरायला जाऊ.
हा,
दिला सोडून पतंग.
ते काय आधी उडी
ते काय चालू आहे आदित्यचा पतंग तिकडं.
मागं बसलो ना अचानकच पावसाची चिरचिर चालू झाली बघा. नेमकं पालखी यायच्या पुढं पाऊस ना पाऊस येतो.
रे
का काय केलंय?
काय आहे?
साबुदाण्याच्या वड्या.
हो इकडे चालायचं लय भारी केलं, वास तर किती भारी सुटला बघ ते.
हे खास पौर्णिमासाठी केल्यात व. तिला खाऊ वाटत होत्या आजीच्या हातच्या, म्हणून म्हणल्या संध्याकाळी कर. चला
काकू आपलं
तर बघा मित्रांनो, आम्ही आलोय पालखी मैदानावर आणि इकडं बघा बाथरूम कशी लावली ती, टॉयलेट बाथरूम आहेत बघा. आणि इकडं पण कशी लावली ती, पूर्ण सगळं हे केलेलं आहे. आणि इकडं बघा अजून गाडी आहे तिकडं बाथरूमच्या. आता जागाच नाही कुठं लावायची, सगळीकडे लावून झालंय. ह्यावेळेस सगळं नियोजन चांगलं केलंय. आणि बाथरूम बघा की नेमकी इथंच लावलेत, काय पुढचं दिसतच नाही. हे बघा चिली पिली पण जमा झाली. बांधत आहे. थंडी इतकी वाजायला लागली, गार हवा सुटली बघा. कुठं तर पाऊस झालाय. मगाशी चिरचिरी आली होती पण पडला काय नाही. चिरचिर मोठी यायला लागली म्हणून आम्ही आत गेलो, पण पाऊसच गेला गारात असतो. होय की अगं पप्पा इथंच बसले ते की. हे बघा इथंच बसले तर बघा गप्पा मारत. पोरांना खेळाय कसलं भारी. अहो त्या दिवशी कोण होता काय की इथे झोपलेली दिसतच नव्हती.
बघ की आता त्या आजात कातलं उचलली तर दिसणार आहे ती का?
आतमध्ये किती छान वाटायला लागले.
बघ की आत कसले
यो जाळ्या पण लावले ते की दर्शनासाठी ना,
हो फॅन हो.
चांगलं केलंय अहो ह्यावेळेस. बघा टेच पण केलाय. आतमध्ये जाऊया आपण आता परत फिरून असं जाऊया, म्हणजे तुम्हाला पुढची लोकेशन दाखवायला येते. इकडे आज लाइटिंग बसवून घेतल्या बघा ह्या गोडवानमध्ये. इकडं डेकोरेशन हे बघा फॅन लावायचं चालू आहे. टक मागे झोपड्या काय गेलं डोळ्यात. लेकरांची तर लय घाई असते बघा मागे. हे बघा वारकऱ्यांच्या झोपड्या. काय काय दिंडी अशा पुढं आलेल्या आहेत त्या, त्यांनी अशी घरं करून घेतलेत त्यांची. चला चला पटापटा गोल राऊंड मारून जातो.
Hi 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 mummy.
होय होय काय छान वाटतंय ना
आता बघा तुम्ही आमच्याकडे बघा.
मम्मी.
रामदास चंद्रकांत दादा पाटील.
तेव्हा का ताई ती म्हणलेलं बघ.
काय इकडं पण डेकोरेशन करणार आहे की
नाही, फॅन लावले वारकरीच नाही तिकडं पालखी कीर्तन.
नाही? किती मोठं केलंय.
फॅन पण बसत, लाईट फिटिंग
आत निघूया.
लाईट फिटिंग सकट सगळं आहे येऊ
बघा की सगळं किती छान केलंय.
सगळं आत.
लाईट फॅन जोडायचं चालू. हे बघा किती छान वाटतंय. ह्यातच राहावं वाटतंय का नाही? किती छान वाटतंय बघा वारकऱ्यांचं. एवढीशीच कोप छान आहे तर घर बघा. वारकरी काही दिसत ना, तर फक्त झोपड्या करून घेतलेल्या त्या.
पटकीने चला मामी. घुसलं पायात आणि बघा ताना अगं नाही ते चपलीत काढलं घुसले.
पोरांच्या पायात चप्पल नाही.
तीन जागेला ड्युटी त्या आणि का ते ह्यांची ड्युटी आहे 8 ते 8, सकाळच्या 8 वाजेपर्यंत.
हे बघा इथं कमान आहे, आतमध्ये जायचे. कसलं भारी वाटतंय, इतकं मोठं.
बघ किती कला बघ फक्त अंगात त्यांच्या.
हा नुसतं लोच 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 हालतंय.
बघ वायर घेते ती आणि फॅन पण डायरेक्ट जोडते ती. कसलं त्यांचं हे असं थंड वाजायला लागली माहिती.
होय थंड वाजते.
कीर्तन काय
इकडे बघा पालखीचा बोर्ड लावलाय. इथं एक कमान आहे आणि पलीकडच्या साईडला एक कमान आहे बघा. तिकडं पालखीचं मुक्काम असतं आणि ही वारकऱ्यांसाठी केलेलं आहे.
समावला केलंय.
हे काय केलंय?
ते डॉक्टर दवाखाना.
हा हे बघा, इथं जर वारकरी कोण पेशंट असतील तर त्यांच्यासाठी इथं सोय केली बघा.
गोळ्या औषध आपल्या इथली पाहिजे.
आपल्या इथलीच आहे ते. आतमध्ये पण आहे बघा सोय सुविधा. आतमध्ये किती छान आहे बघितलं का?
दादा आम्ही दुपारी आल्यावर फिरून गेलो.
इकडे बघा वारकऱ्यांचा मुक्काम,
सगळीजण नेलत दादांना. आईला सांगत होतं लय छान केलंय म्हणून.
सगळे झोपलेत.
हो आता शाळेत होत.
इकडे सगळे वारकरी झोपले ती बघा. आता एक दिंडी आलती पुढं, त्यातली निम्मी राहिलेली दिसतात आणि निम्मी पुढं गेली ती.
आहे तर का नाही समोर?
झोपली ती आता मस्तपैकी.
चला की
तर इकडं बघा पालखीसाठी स्टेज केलेला आहे, पण ते चालू आहे अजून करायचं. बघा तयारी करते, उद्याच्याला आपल्या इथं पालखी येईल म्हणून. बघा किती छान वाटतंय. काय म्हणती सानू?
चालू ती बडबड चालू आहे.
मग
फॅन बसवलाय, हे आलंय ते आलंय.
बडबड कोणी करायची. आणि इकडं बघा दर्शन घेण्यासाठी इथून सगळेजण जाणार भक्त. हे बघा अशा तारा केलेलं, जाळी लावून घेतली, ह्याच्यातून जायचं दर्शनाला स्टेजवरती. एक साइड पुरुषांसाठी आणि एक साइड महिलांसाठी. कसलं भारी केलंय हाय का नाही सानू?
पुण्याचं बोलणं सारखं तसलं आहे तर
हे बंदच केलं काय की ह्यांनी.
ते मम्मीने
हे कामगारांचं आहे बघा स्वयंपाकाची तयारी.
चला की जेवायचं.
होय चल, आमंत्रण आहे का आपल्याला?
चला चला की काय त्यात बसायचं जाऊन.
चला होय,
तो तिकडे केलंय पैसे.
स्पेशल स्पेशल जाऊ की चल, चला.
चला मला टाका त्यात म्हणलो.
हे काय गेलं काय की हे हे बसलं होतं इथं, घरी गेलेलं दिसत. आता बघा सगळी झोपायची तयारी आहे, सगळं संपून झालंय. जेवण करून फिरायला येणार दिसते ते.
त्यांना काय करणार आहे, काम करत असतील.
हे काम करायचं आहे ते अजून चालूच आहे का, अजून बाथरूम येते ते.
हो किती गाड आहे यावेळेस बाथरूमच लय ते बाबा.
मग ह्यावेळेस कडक हे केलं, कारण वा जशी पालखी झाली का तशी मग लय जण आजारी पडते, त्यामुळे बघ.
नियम केलाय भारी. त्याच्यामुळे
इकडं बघा अजून टॉयलेट जे आणलेले आहेत ते अजून गाड्यातच आहेत ते बघा, अजून काय बसवलं नाही ते.
नीट दावा ना.
ठीक आहे. आणि तिकडं बघा इथल्या कामगार स्वयंपाक करते त्या साईडला मस्तपैकी हवेत.
आता कशाला
मामा काय इथंच उभा राहिलेला आहे. हे बघा कशी लाईन लावली या.
कुठल्या ह्याच्यात गेले?
आता काय मित्रांनो बसत नाही, आता आता घरी निघतो, कारण अजून जेवण केलं नाही. पण म्हटलं लईच भारी वाटायला लागले, लई भारी केले असं सगळेजण म्हणत होते, म्हणून आम्ही फिरायला गेलो सगळेजण. थंडी वाजायला लागली होय, गुडियाला थंडी वाजायला लागली.
ए चप्पल आधी इकडं एका साईडला चल.
माही.
चला.